आणि जिरे टाकलेला आहे आणि आपल्याला असा छान भात करायचा आहे. कढीपत्ता, फोडणीचा भात आणि लसूण कट करून घेतलेला लसूण, कांदा, कांदा असा लांब चिरून घेतलेला आहे आणि अद्रक कुटून घेतले, परतून घ्यायचं आहे. कट करून टाकलेले आहे. खडे मसाले टाकू शकता, मी फक्त हे तमालपत्र टाकलेलं आहे, खडे मसाले नाही टाकले कारण मी आणलेला आहे एव्हरेस्ट शाही बिर्याणी मसाला, तर त्यामुळे खडे मसाले नाही टाकत, मग खूप असं हे होतंय. टाकून घेत आहे चवीनुसार, चवीनुसार मीठ टाकले. आणि आता हे जे आपण इथं मी ना टोमॅटो, फ्लावर, शिमला मिरची, बटाटं आणि वाटाणे कट करून घेतलेला आहे, वाटाणे सोलून घेतलेले आहे. भाज्या टाकून घेते. तर आता हे छान परतून घेते. यामध्ये ना आपल्याला बिर्याणी मसाला टाकायचा आहे. तुम्ही ना तिखट पण टाकू शकता घरचं हे, तिखट करायचं नाही खूप जास्त हा भात. फक्त बिर्याणी मसाला टाकून घेते. हळद टाकलेली आहे, हळद आणि बिर्याणी मसाला टाकलाय. घरकुल मसाला टाकत आहे, गरम मसाल्यासारखाच आहे हा पण घरकुल मसाला. तर आता तांदूळ घेते, एक ग्लास तांदूळ घेतलेला आहे मी, स्वच्छता धुवून घेते, टाकून घेते, पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार परत थोडंसं मीठ टाकून घेत आहे, येऊन देते आणि मग तांदूळ टाकते. तर इथं स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पाण्यामध्येच ठेवलेले आहेत मी, एकदा धुतलेत आणि दुसऱ्या पाण्यामध्ये पाण्या पाणी टाकून ठेवलेले आहेत आलेले आहे. यामध्ये आता हे तांदूळ टाकून घेते. कोथिंबीर भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आता कमी गॅस करून होऊन द्यायचा आहे भात. मसाला टाकू शकता, मी पण टाकणार आहे.
तर आता आहे ना यामध्ये टाकते हा मॅजिक मसाला, खूप जास्त पण नाही, मी पुढे नाही टाकत. तूप टाकत आहे, तूप टाकलेलं आहे एक दीड चम्मच, धना पावडर आणि ते पावडर, धने आणि जिरा पावडर टाकलेला आहे. तर भातावर आहे ना ताट ठेवलेला आहे, ताटामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर पाहू शकता हा आपला पुलाव खाण्यासाठी तयार आहे. यामध्ये भरपूर सारे आता कोथिंबीर टाकून घेते.